महाराष्ट्र शेतकरी संघटनेतर्फे आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन या प्रसंगी शिवतीर्थ मैदान येथून करण्यात आले होते. 2023 व 24चे थकीत तुषार सिंचनचे 188 कोटी सबसिडीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तत्काळ मिळावी, पीक विम्याची रक्कम ही देण्यात यावी, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी देण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी या विविध मागण्यांसाठी आज शेतकरी संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या संदर्भात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील देवरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आला होता, काय सांगाल?
विषय असा आहे की आमचा शेतकरी गेल्या 2 वर्षापासून सूक्ष्म सिंचनाअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनामध्ये ठिबक केलं आणि पूर्वसंमतीतून शासनाने सांगितलं की तुम्ही ठिबक करा, आम्ही ठिबक केलं, बिलं अपलोड केले, परंतु 22 पासून 22 23 23 24 असे 2 वर्षाचे जवळजवळ 188 कोटी रुपये फक्त जळगाव जिल्ह्याचे घेणे बाकी आहेत. अद्यापपर्यंत शेतकऱ्यांनी व्याजाचे पैसे काढून उसनवारीने घेऊन इकडे व्याज भरता, इकडे उसनवारीवाले दम टाकत नाही आणि इकडे अनुदान आम्हाला शासन देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन आक्रोश मोर्चा काढावा लागला.
या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत अजून?
या व्यतिरिक्त माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं विधिमंडळामध्ये की नारपार ही योजना आम्ही मान्यता देतोय, परंतु केंद्राने या योजनेला नाकारलं, त्याला मंजुरी मिळाली नाही, तर ही शुद्ध फसवणूक शासन आमची करतायत. आमची अशी दुसरी एक मागणी आहे की शेतकऱ्यांचा हा जो नारपारचा प्रकल्प आहे हा याला मंजुरी देण्यात यावी आणि हा पाठपुरावा राज्य शासनाने केंद्र शासनाकडे करावा, ही मागणी राहील. त्याचसोबत ठिबक सिंचनचं जे आहे, ठिबक सिंचनमध्ये हे 32,402 शेतकरी गेल्या 2 वर्षापासून वेटिंगला आहेत, तरी त्यांना हे ठिबक सिंचनचं अनुदान न मिळाल्यामुळे शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करण्याच्या परिस्थितीमध्ये येऊन गेलेला आहे. परंतु शासन फक्त राजकारण करून इकडची खुर्ची तिकडे, तिकडची खुर्ची इकडे या करण्यामध्ये बिझी असल्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा सर्व काही कार्यक्रम संपन्न करण्यामागे लागलेला आहे. मला आवर्जून सांगा असं वाटतं शासनाला की जर का तुम्हाला लाडकी बहीण दिसते, लाडका भाऊ दिसतो, तर मग आमचा शेतकरी तुम्हाला सावत्रा का वाटतो, त्याला लाडका तुम्ही का करत नाही, यासाठी मला आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि हा आमचा आक्रोश आज शासनापर्यंत पोहोचेल असे मी या निवेदनाच्या माध्यमाने, मोर्चाच्या माध्यमाने इथे जमलेलो आहोत.
जय जवान, जय जवान. महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा.
कोण म्हणतं देणार नाही?
सरकारला काही इशारा द्याल?
सरकारला एकच इशारा आहे, येणाऱ्या 15 दिवसामध्ये जर का आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सबसिडी जर जमा नाही झाली तर जिल्ह्यातले सर्व शेतकरी इथे आत्मदहन आंदोलन करतील. हा शेतकऱ्यांना शासनाला मोठा इशारा राहील आमचा.
आजच्या याच्यामध्ये कोणकोणत्या संघटना सहभागी आहेत?
याच्यामध्ये कोणत्याही संघटना सहभागी नाही. त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात मी सुनील प्रकाश देवरे नेतृत्व करून आज हे आंदोलन आम्ही आणलेलं आहे.